जंगलात एक सिंह राहत होता. जंगलाशेजारी हिरवंगार गवताचं कुरण होतं. कुरणात चार बैल चरत होते. बैल तरुण होते आणि बरी शिकार मिळाली बघून सिंह त्यांच्यावर चालून गेला. एखाद्या बैलाला झडपेत खाली पाडावं आणि जंगलात ओढून न्यावं असा सिंहाचा बेत होता. आनंदात चरणाऱ्या बैलांनी जवळ येणारा सिंह बघताच शेपट्या उंचावल्या. शिंगांचे भाले सरसावून ते सिंहावर धावून गेले. अंगावर आलेल्या चार बैलांना बघून सिंहानं काढता पाय घेतला. दुसऱ्या दिवशी पुन्हा संधी बघून त्याने शिकारीचा प्रयत्न केला. याही वेळेस बैलांनी एकजुटीने सिंहाला पळवून लावलं. सिंह शिकार करण्यासाठी येऊ लागला की बैल लगेच त्याच्याभोवती कड करू लागले. सिंह कोणत्याही दिशेने वळाला की तरी बैलांच्या शिंगांचे भाले त्याच्यावर धावून येऊ लागले. बैलांच्या एकीनं सिंहाची डाळ शिजेना. तो मनातले मांडे खात वाट बघू लागला आणि एके दिवशी बैलांत खूप भांडण झालं. एक दुसऱ्याशी न बोलणे, दुसऱ्याचं तोंडही पाहायचं नाही असं ठरवून प्रत्येक बैल आपापल्या वेगळ्या मैदानात चरू लागला. सिंहाला ही नामी संधी लाभली होती आणि याची तो आतुरतेने वाट पाहत होता. सिंहानं एका बैलाला गाठलं. अंगावर आलेला बघून बैलाने आजूबाजूला बघितलं. त्याला आपल्या तीन मित्रांची तीव्रतेनं आठवण झाली. बैलानं एकट्यानं प्रतिकार करायचा प्रयत्न केला, पण सिंहापुढं त्याची डाळ शिजली नाही. काही दिवसांनी दुसऱ्या बैलांचा नंबर लागला. असं करत चारही बैलांचा निकाल लागल्यानंतर सिंह तृप्त झाला. समाधानानं ढेकर देताना स्वतःशी म्हणाला, ते बैल अजूनही एकोप्यानं कुरणात चरत राहिले असते, पण मूर्खांच्या एकीला दुहीचा शाप भोवला. तात्पर्य, आपण एकत्र असल्याने सहजासहजी आपल्यावर कोणी हल्ला करू शकत नाही. त्यामुळे आपण एकत्र असणं गरजेचं आहे. धन्यवाद.